मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त धुळे शहरात निघाली मुस्लिम बांधवांची जंगी मिरवणूक. मराठा आरक्षणाचा शासन निर्णय रद्द करा, समता परिषदेने केली प्रशासनाकडे मागणी. सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस निमित्ताने धुळे शहरात भाजपाची कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न. आणि विविध मागण्यांबाबत धुळे जिल्हा ग्रंथालय संघातर्फे प्रशासनाला देण्यात आलं निवेदन. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवांतर्फे ईद ए मिलादचा सण शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. मात्र त्या दिवशी मिरवणूक न काढता त्याऐवजी आठ सप्टेंबर रोजी मिरवणूक काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजातर्फे घेण्यात आला होता. गणेशोत्सव आणि अनंत चतुर्दशीचा पोलीस खात्यावर असलेला लोड आणि कायदा व सुव्यवस्था या दृष्टीने मुस्लिम समाजाने हा निर्णय घेतला होता. त्यामुळे ठरल्यानुसार मोहम्मद पैगंबर जयंतीची मिरवणूक सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी काढण्यात आली. धुळे शहरातील मच्छी बाजार येथून या मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणूक आग्रा रोड मार्गे पुढे मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत हजारो मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. मिरवणुकीतील तरुणांच्या हातात हिरवे झेंडे असल्यानं संपूर्ण आग्रा रोड हिरव्या रंगानं व्यापून निघाला होता. मिरवणुकीदरम्यान अल्लाहू अकबर आणि इतर घोषणा दिल्या जात होत्या. या मिरवणुकीत लहान बालके देखील मोठ्या उत्साहाने सहभागी झाली होती. पांझरा नदीकिनारी असलेल्या अंजानशाह दाता सरकार दर्गा येथे नमाज पठण करून मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीदरम्यान पोलीस खात्यातर्फे चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. आग्रा रोडकडे येणारी वाहतूक मिरवणुकीदरम्यान गॅप पडल्यानंतर सोडण्यात येत होती. त्यामुळे आग्रा रोडकडे येणाऱ्या रस्त्यांवरील वाहतुकीचा लोड नियंत्रित करण्यात आला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
मराठा समाजाला ओबीसीमध्ये सामावून घेण्याबाबत महाराष्ट्र शासनाने दिनांक दोन सप्टेंबर रोजी काढलेला शासन निर्णय रद्द करावा, अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भातलं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की ओबीसी प्रवर्गात आधीच साडेतीनशेपेक्षा अधिक जातींचा समावेश असून त्यांना अजूनही पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. अशा परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीमध्ये स्थान दिल्यास मूळ ओबीसी घटकांवर अन्याय होईल. ओबीसी समाजातील सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य पदांवर मराठा बांधवांचंच वर्चस्व राहील व ओबीसी बांधव फक्त मतदानापूर्वीच शिल्लक राहतील.
सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण हा आरक्षणाचा खरा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नसतानाही शासनाने जी आर काढल्यामुळे तो मूळ ओबीसी समाजावर अन्याय करणारा ठरत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. संविधानाने दिलेलं आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकांसाठी आहे. सामाजिकदृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेणं म्हणजे ओबीसी समाजाचा हक्क हिरावून घेण्यासारखं आहे. त्यामुळे ओबीसी समाजाचा विचार करून त्यांना धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, तसेच काढलेला जी आर त्वरित रद्द करावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदनावर जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, प्राचार्य एस टी चौधरी, प्राध्यापक अण्णा माळी, एकनाथ माळी, ज्ञानेश्वर माळी, विलास माळी, बी एन बिरारी, बापू महाजन आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मागच्या काही काळापासून ओबीसीमध्ये आरक्षण मागण्यासाठी अनेक प्रकारचे मोर्चे आणि आंदोलनं सुरू आहेत, परंतु मागासवर्गीयच्या आयोगाच्या नियमानुसार कुठलीही जात ही विशिष्ट प्रवर्गामध्ये येऊ शकत नाही, कारण मागास जातीचा जो मागास आयोग आहे त्याने ठरवलेल्या निकषानुसार मागास जातींचा जो आराखडा आहे त्यात गावगाड्यामध्ये पहिल्या पंक्तीत कोण बसणार, गावाच्या यात्रेमध्ये नारळ फोडण्याचा मान कोणाला असणार, होळीचं नारळ कोण फोडणार, पोळ्याचं नारळ कोण फोडणार, यासारख्या ज्या लहान लहान बाबी आहेत त्या बाबींमध्ये जो क्षुद्र, अतिशूद्र आणि पिचलेला समाज आहे, मागासवर्ग समाज आहे, त्याचा एक मागासवर्गीयांचा जो गट तयार झाला त्याला ओबीसी असं नाव शासनाने आणि घटनेने दिलं. त्या वंचितांसाठी, त्या पीडितांसाठी सामाजिक न्यायाची लढाईमध्ये आर्थिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय आरक्षण असेल, अशा सगळ्या प्रकारचा आरक्षणाचा एक डाटा तयार करण्यात आला आणि त्याच्यातून मंडल आयोग लागू करण्यात आला आणि त्याच्यात ओबीसीची निर्मिती झाली गटाची. या गटामध्ये ज्या तीनशे साडेतीनशे जवळपास जाती आहेत त्या सगळ्या सगळ्याच दृष्टिकोनातून सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक या सगळ्याच बाबतीमध्ये आणि सामाजिक न्यायामध्ये सुद्धा मागे पडलेल्या जाती आहेत. त्या जातींमध्ये त्या जातींना न्याय देण्यासाठी भुजबळ साहेबांनी एकोणीसशे नव्वदपासून जो लढा उभा केला समता परिषदेच्या माध्यमातून, तो लढा आजपर्यंत टिकून त्या जातींचा निकष लावून तो एक घटक आज न्याय मिळवत आहे. त्या घटकाला दुसऱ्या कुठल्या एखाद्या जातीने धक्का लागू नये, कारण आरक्षण हे फक्त सोळा सतरा टक्के आहे आणि सोळा सतरा टक्क्यामध्ये सुद्धा जवळपास अडीचशे जाती आहेत आणि अडीचशे जातींमध्ये पुन्हा जर अजून जाती आल्या तर अजून अजून पुन्हा अडचण होणार आहे. आम्हाला शैक्षणिक आरक्षणाबद्दल, आर्थिक आरक्षणाबद्दल कोणालाही विरोध नाही, परंतु राजकीय आरक्षणाच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर गावगाड्यामधला सरपंच असेल ते थेट जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत इथलं ओबीसीचं जे नेतृत्व आहे किंवा ओबीसीच्या जा, जा, जागा आहेत जवळपास अठ्ठावन्न हजार पदं या महाराष्ट्रातले नष्ट होणार आहेत. म्हणून आमचा हा लढा सुरू आहे आणि हा लढा आम्ही सुरू ठेवणार आहोत. मराठा आरक्षणासंदर्भात दोन सप्टेंबर पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला त्या जी आरला आमचा विरोध आहे, हैदराबाद गॅजेटला विरोध आहे, तसंच सातारा गॅजेटला सुद्धा विरोध आहे. जर घटना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली लागू झालेली आहे तर इतिहासातील गॅजेटांना काही किंमत उरली नाही. आता खऱ्या अर्थाने मागासवर्ग आयोग आणि घटना आणि सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस साली सरळ सरळ निर्णय दिलेला आहे की मराठा ही जात मागास नाही, ती आर्थिकदृष्ट्या मागासलेली असू शकते परंतु ती सामाजिकदृष्ट्या ना मागास नाही असा सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने तसा निकाल दिलेला आहे. एकशे दोनावी जी घटना दुरुस्ती आहे ती एकशे दोनावी घटना दुरुस्ती सुद्धा हेच म्हणते की जे आर्थिक निकषावर मागास आहेत त्यांच्यासाठी दहा टक्के ई डब्ल्यू एसचे आरक्षण दिले गेलेलं आहे. म्हणून ऑलरेडी मराठा समाजाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण मिळालेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी सगळेजण याच्यासाठी गोळा झालो आहोत की आमच्या वंचित समाजाला पुन्हा जो न्याय हक्क मिळालेला आहे त्याच्यावर कुणीतरी अतिक्रमण करून तो आमचा हिरावू नये एवढीच अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सेवा पंधरवाडा दोन हजार पंचवीस निमित्ताने धुळे येथे भाजपा नंदुरबार, धुळे शहर, धुळे ग्रामीण व मालेगाव जिल्हा विभागीय कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न झाली. या कार्यशाळेत प्रदेश महामंत्री विजय चौधरी, संघटन मंत्री रवी अनासपुरे, सहसंयोजक उत्तर महाराष्ट्र आमदार मंगेश चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार राजेश पाडवी, गजेंद्र अंपळकर, बापू खलाने, बबन चौधरी, निलेश कचवे, धरती देवरे, आमदार अनुप अग्रवाल, सुप्रिया गावित यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवाडा हा उत्सव देशभर साजरा होत असून सेवा हीच संघटना आणि समाजाशी नाळ जोडणं हेच आपलं कार्य आहे. या भावनेतून भारतीय जनता पक्षाचे प्रत्येक कार्यकर्ते विविध उपक्रमांमध्ये सहभागी होत आहेत. केंद्र व राज्य शासनाच्या लोककल्याणकारी योजना तळागाळापर्यंत पोचविणे, शासन प्रशासनाच्या मदतीने जनतेला लाभ मिळवून देणे आणि सेवा भावनेने प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचणे हा आपला संकल्प आहे. सेवा पंधरवाडा यशस्वी होण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांची निष्ठा आणि सक्रिय सहभाग हीच खरी ताकद आहे, असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे जिल्हा ग्रंथालय संघातर्फे विविध मागण्यांसंदर्भात प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यात चाळीस टक्के अनुदान वाढीचा निर्णय शासनाने लवकरात लवकर घ्यावा, ग्रंथालयाचे दर्जा वर्ग बदल करण्यात यावेत, ग्रंथालय अधिनियम एकोणीसशे सदुसष्टमध्ये कालसुसंगत सुधारणा करण्यात यावी, ग्रंथालय कर्मचाऱ्यांचे काम सहा तासऐवजी आठ तास करण्यात यावे, सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार वेतन श्रेणी लागू करावी किंवा किमान वेतन दरमहा त्यांच्या खात्यावर जमा करावं, शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्याप्रमाणे शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचारी यांना सेवा शर्ती नियमावली लागू करणे, ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या वेतनात दरवर्षी दहा टक्के वाढ करा, विमा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रंथालय कर्मचारी यांना वैद्यकीय सेवेचा लाभ द्या, ग्रंथालय कर्मचाऱ्यांना असंघटित कामगारांचा दर्जा द्या या मागण्यांचा समावेश आहे. निवेदनावर डॉक्टर दत्ता परदेशी, अनिल सोनवणे, अविनाश भदाने, रोहिदास हाके, राजेश तांदळे, विजय चौधरी, यशवंत माळी इत्यादींच्या सह्या आहेत.
गाव तिथे ग्रंथालय ही संकल्पना एकोणीसशे सदुसष्ट सालापासून अंमलात यावी, परंतु प्रत्यक्षात तसं काही अंमलात येत नाही. शासनाने ग्रंथालयांकडे पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. ग्रंथालयांना चाळीस टक्के उर्वरित अनुदान मिळालं पाहिजे. साठ टक्के त्यांनी मागच्या वर्षी दिली, परंतु चाळीस टक्के अजून बाकी ते मिळालं पाहिजे, ही आमची एक मागणी. दुसरी, जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना निदान किमान वेतन दिलं पाहिजे आणि जे प्रशिक्षित असे कर्मचारी आहेत, त्यांना शासनाने शासकीय ग्रंथालयामध्ये नोकरी दिली पाहिजे, ही आमची दुसरी मागणी. त्याचप्रमाणे ग्रंथालयांचा दर्जावाढ झाला पाहिजे. जवळजवळ बारा वर्षापासून ग्रंथालयाचा दर्जावाढ नाही, नवीन ग्रंथालयांना कुठल्या प्रकारची मान्यता नाही. या संदर्भामध्ये आम्ही मान्य उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी आमची बैठक मंत्रालयामध्ये झाली. ते म्हणतात की आम्ही जरूर करू, परंतु अद्याप काही केलं नाही. आणि म्हणून त्यांना आठवण म्हणून आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ग्रंथालय संघाचे कर्मचारी या ठिकाणी निवेदन देत आहोत. आम्ही अशा प्रकारचं निवेदन मान्य जिल्हाधिकारी धुळे यांना देऊन आलो आहे आणि लोकांपर्यंत, शासनापर्यंत ही आमची मागणी गेली पाहिजे, हा आमचा मूळ हेतू आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.